नमस्कार, मी doctor Vivek Savade, Sunkul agro industries private limited, Nashik येथे कीटकशास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे. शेतकरी मित्रांनो, आंबा पिकामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आंब्याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जाते. पण शेतकरी मित्रांनो, या आंब्याच्या पिकावर सगळ्यात महत्वाचं जर प्रादुर्भाव करणारी कीड असेल तर ती म्हणजे फळमाशी. हिचं प्रादुर्भाव करण्याची क्षमता अगदी 80 ते 90% आहे आणि त्यात तेवढं नुकसानही आपल्याला शेतकऱ्यांना झेलणं लागते. शेतकरी मित्रांनो, या किडीचा जर आपण प्रादुर्भाव बघितला, या किडीचा एकंदरीत जीवनक्रम जर आपण बघितला आणि याचं जर नियोजन बघितलं तर या किडीवर कुठल्याही योग्य रसायनांचा वापर पुरेपूर होत नाहीये, जे की त्याचं प्रादुर्भाव कंट्रोल करण्यामागं कारणीभूत ठरेल. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपले असे काही ट्रॅप्स वगैरे लावून आपण ते बघणारच आहोत. या किडीचं आज नियंत्रण कसं करायचं ते आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या किडीचा जर आपण एकंदरीत ओळख बघायची झाली तर सोनेरी रंगाची माशी असते. ही माशी साधारणतः तिच्या पूर्ण जीवनक्रमामध्ये 500 ते 1000 अंडे तिच्या जीवनक्रमामध्ये फळांवर घालू शकते. शेतकरी मित्रांनो, या किडीचा जर आपण एकंदरीत प्रादुर्भावाचं लक्षण जर बघितलं तर ही आणि अंडे घालण्याचं जर आपण लक्षण बघितलं तर ही आंब्याच्या सालीमध्ये, पुंजक्यामध्ये अंडी घालते. मित्रांनो, अंडी घातल्याच्या नंतर यामधून ती अंड्याची पहिली अवस्था मॅगट स्टेज, तिला आपण लार्वल स्टेज असं म्हणतो, ही बाहेर पडते आणि हे बाहेर पडल्याच्या नंतर ती आंब्याच्या आतच खात राहते. आंब्यावर कुठलाही बाहेरील असा सिम्पटम्स दिसत नाही. त्यामुळे या किडीचा एकदम प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये झालाय की नाही झालाय हाच प्रश्न शेतकऱ्यांना अगदी शेवटपर्यंत असतो. पण ज्यावेळेस काढणीच्या दरम्यान आंबा अवस्था असते, काढणीच्या अवस्थेमध्ये, त्यावेळेस या फळमाशीचा प्रादुर्भाव सर्रास आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, या माशीमध्ये दोन प्रकारच्या माश्या आहेत. एक म्हणजे बॅक्ट्रोसोरा डॉर्सलिस, ती म्हणजे आपल्या फळ पिकावर येते. बॅक्ट्रोसोरा कुकुरबिटी म्हणजे ही आपल्या वेलवर्गीय पिकावर येत असते. त्यानंतरच एक आहे बॅक्ट्रोसोरा झोनेटा, हिचं पण संदर्भ काही आहे. शेतकरी मित्रांनो, आपण एकंदरीत जर बघितलं तर या किडीचं व्यवस्थापन कोणतेही चांगले महागडे कीटकनाशक घेऊन नाही, त्यासाठी या किडीचा जीवनक्रम आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस या किडीचा प्रादुर्भाव सर्रास आपल्या आंबा पिकावर दिसून येतो त्यावेळेस आपल्याला उपाययोजन करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपली आर्थिक नुकसानीची पातळी तिची आपल्याला समजणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस 10% प्रादुर्भावग्रस्त आंबे आपल्याला आपल्या झाडावर दिसून येतील त्यावेळेस असं समजायचं आपण की या किडीचा प्रादुर्भाव आता इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेव्हल, आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्याच्या बाहेर गेला आहे. त्यानंतर 2 ते 3 फळमाशा प्रति ट्रॅप्स, आपण शेतामध्ये जो ट्रॅप्स लावतो त्या ट्रॅप्समध्ये जर सर्रास प्रति दिवस आपल्याला आढळून येत असेल तरी आपण असं समजायचं की आपल्या शेतामध्ये या किडीचा प्रादुर्भाव सर्रास मोठ्या प्रमाणात आता होत आहे. म्हणून मित्रांनो, या किडीचं योग्य नियंत्रण जर आपल्याला करायचं झालं तर या किडीचं नियंत्रण फक्त आपण जास्तीत जास्त रित्या हे म्हणजे 80 ते 90% कंट्रोल आपण त्या फळमाशीचा फक्त ट्रॅप्स लावून आपल्या शेतामध्ये करू शकतो. शेतकरी मित्रांनो, सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे बायोफेरो बिसिल्यूर आणि बिसिल्यूर, बायोफेरो बिसिल्यूर हा आहे वेलवर्गीय पिकांमध्ये, तर बायोफेरो बिडिल्यूर हा आहे फळवर्गीय पिकांमध्ये. म्हणजे हा जो ल्यूर आहे ट्रॅपमध्ये, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कंपनीचे ट्रॅप्स पण आहेत, त्यामध्ये ग्लास ट्रॅप्स आहे, डंबेल ट्रॅप्स आहे. हे ट्रॅप्स आपण शेतामध्ये इक्वल डिस्टन्समध्ये आपल्या शेतामध्ये 8 ते 10 ट्रॅप्स लावणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्रास प्रादुर्भाव जर आपल्याला दिसून आला तर हे लावण्याची पण एक पद्धत आहे मित्रांनो. 5 ते 6 फूट अंतराच्या वर आपल्याला आंब्याच्या बागेमध्ये ते आपल्याला लावणं गरजेचं आहे किंवा आंब्याच्या मिडल ऑफ the कॅनोपीमध्ये आपल्याला लावणं गरजेचं आहे. म्हणजे अगदीच योग्य खालच्या फांदीलाही आपण ट्रॅप्स लावणं हे पण योग्य नाही. तर इक्वल डिस्टन्स अंतरावर 8 ते 10 ट्रॅप्स लावणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर या फळमाशीचा जो मुख्य प्रादुर्भाव आहे तो आटोक्यात आणण्यास सुरुवात होतीये. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे असे गैरसमज पण आहेत की आपण आपल्या जर शेतामध्ये समजा या फळमाशीचे ट्रॅप्स लावले तर बरेच शेतकऱ्यांचा गैरसमज असा असतो की शेतकऱ्यांच्या शेतामधलेही फळमाशा आपल्या ट्रॅप्समध्ये येतील किंवा तिथे आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव करतील. तर मित्रांनो, आपण एक महत्वाची संकल्पना यामध्ये बघणार आहोत की मित्रांनो, यामध्ये फक्त नर माशाच अटकल्या जातात, आकर्षित होतात आणि त्यामध्ये ते अटकून मरतात. त्यामुळे बाहेरच्या शेतामध्ये किंवा बाहेरच्या आजूबाजूच्या शेतांमधले जरी फळमाशा आपल्या शेतामध्ये आल्या तर मित्रांनो, चुकीनंही हा गैरसमज करून घेऊ नका की तो आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव करेल. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांना या ट्रॅपच्या ज्या काही महत्वाच्या बाबी आहेत त्या समजून घेणं पण खूप गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत आपण या किडीची जर लाईफ सायकल, जीवनचक्र जर ओळखून, म्हणजे नेमका प्रादुर्भाव कधी होतोय आंबे लागण्यापासून तर अगदी शेवटपर्यंत, हे जर जीवनक्रम आपण या आंब्याच्या फळमाशीचं जर बघितलं तर शेतकरी मित्रांना कुठेतरी म्हणजे चांगल्या फार मोठ्या प्रमाणात या किडीचा जो, या माशीचा जो प्रादुर्भाव आहे तो रोखण्यास फार मदत होईल. आणि हेच एक नियोजन असं आहे मित्रांनो की तुम्ही ते रसायन न फवारता अगदी 80 ते 90% या किडीचा कंट्रोल किंवा या किडीचा प्रादुर्भाव तुम्ही टाळू शकता. तर हा जो ल्यूर आहे मित्रांनो तो व्यवस्थितरित्या आपल्याला ट्रॅप्समध्ये लावणं गरजेचं आहे. कुठल्याही त्याला हात न लावता व्यवस्थितरित्या त्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याची जे ड्युरेशन आहे तो अगदी म्हणजे कंपनीचा जर 60 दिवसापर्यंत त्याचं ठरवून दिलेले दिवस आहेत, म्हणजे कार्यक्षम तो 60 दिवसापर्यंत जर आहे तर आपण कुठलंही त्याला हात न लावता व्यवस्थितरित्या तो आपल्याला त्यामुळेच त्या ट्रॅपमध्ये ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचं जे त्यामधून जो रिलीज होणारा फेरोमोन्स अट्रॅक्ट आहे तो जास्त काळ दीर्घकाळ टिकू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर अशा प्रकारे योग्य नियंत्रण या फळमाशीचं जर केलं तर निश्चितच आपल्याला भरपूर प्रमाणात फायदा होईल. तर काही आमचे नंबर्स पण याच्यामध्ये दिलेले आहेत आणि बॅक्ट्रोसोरा डॉर्सेलीचा जो ल्यूर आहे त्या प्रकारे पण माहिती आमची टीम तुम्हाला वेळोवेळी करेल. धन्यवाद.